अहोरात्र झगडणार म्हणून अमोलला आपण त्या ठिकाणी सर्वांनी पाठबळ दिलं. आणि एक सामान्य कार्यकर्त्याकडून ज्यावेळी आपल्या प्रस्थापित माणसाचा पराभव झाला, त्यांचा भूमिपठार झाला, स्वाभाविकपणे त्याला ते दुःख पचवता येत नाही याचा एक क्षण त्याच्या मनामध्ये आहे. कारण म्हणजे लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल आपण मान्यच केला पाहिजे. पण तुम्हाला लोकशाही मान्य नव्हती इतक्या वर्षी, तुम्हाला फक्त लोकशाही मान्य होती आणि मला त्याचा परिणाम कालच्या घटनेच्या निमित्तानं लोकांना पाहायला मिळाला. तर लोकशाहीतून झालेला पराभव तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही आणि त्यामुळे आज मी म्हटल्याप्रमाणे ठोकशाहीची भाषे, ठोकशाहीची कृती आपण अवलंबायला सुरुवात केली आहे. काही दिवसापूर्वी कीर्तनकाराच्यावर हल्ले झाले, वारकरी संप्रदायावर त्या ठिकाणी हल्ले करण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि मग ती दहशत निर्माण ती तुम्ही करण्याचा तुम्ही प्रयत्न करत होता, त्यातून आमच्या अमोल भाऊ तुम्ही हल्ला केला. तर म्हणजे तुम्ही असे किती हल्ले कीर्तनकारावर केले, अमोल भावावर केले,
हं.
तर त्याच ताकदीनं या तालुक्यातील जनता ही तुमच्या विरोधामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार नाही असं मला त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.
बोला. सभेमध्ये मी विखे पाटलांशी फोन करतो, पाहतो नंतर.
प्रत्येक घरचा त्या तालुक्यामध्ये अमोल खताळ आहे आणि आमचा स्वाभिमानी युवक गुंडागिरी, दहशतवादी, दहशतीच्या विरोधात आता उभा राहिलेला आहे. आणि केवळ फक्त उभा राहिला नाही, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्या स्वतःला झोकून दिलेला आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटलं की अमोल काय करू शकणार आहे, पण आपल्या सगळ्यांचे अंदाज जरी चुकीचे ठरवले तर तालुक्याला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विकासाचा मार्ग त्यांनी खुला करून दिला. एक दिवस अमोलला जात नाही की ते मला सांगितलं की मला हे पाहिजे, मला ते रस्ता पाहिजे, तो बंधारा पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. निळवंड्याचं पाणी आता तालुक्यात आलं. अमोल सांगितलं दुष्काळी भागातले लोक पिसले होते, त्यांना कायमस्वरूपी दुष्काळी ठेवलं होतं. आता अमोल भाऊच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरामध्ये, शेतामध्ये आपण पाणी आणून दिलेलं आहे. हा तालुका दुष्काळमुक्त करण्याचा जो प्रयत्न आपण करण्याचा निर्धार केला होता निवडणुकीमध्ये, तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे. मला सांगा, तळेगावच्या निमोनच्या लोकांनी पुढे पाणी राहिलं जायचं, सांगा राहिलं का पाणी जायचं? इतक्या दिवस फक्त तालुक्याच्या दुष्काळाच्या बैठका व्हायच्या आणि ते सांगायचे आमचा तालुक्याचं दुष्काळाचं मॉडेल आहे म्हणून. काय दुष्काळाचं मॉडेल होतं की आपल्या बगलबच्च्यांनी 150 टँकर लावून दिले, फक्त कागदोर टँकर होते, पाण्याचा पत्ता नाही, लोक पाण्यापासून मरून गेले, वंचित राहिले. पण आमच्या अमोल भाऊनी न टँकर लावला न कुडा माफिया सांभाळला. आज प्रत्येक तालुक्याच्या गावामध्ये पाणी द्यायचं काम त्यांनी केलं, नळाद्वारे केलं असेल, पाटाद्वारे केलं असेल, हे आपल्या तालुक्याचं परिवर्तन आहे. आणि म्हणून अशा या झालेल्या निमित्तानं मला वाटतं की हल्ल्याच्या निमित्तानं आज तालुका पुन्हा एकदा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचा हुरूप वाटला की आपण मेलेलं आहे ते दुसरे नाही आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आता तुमच्या आता अशा लोकशाहीनं या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपणार नाही, मला त्यांना सांगितलं पाहिजे. महायुतीचा कार्यकर्ता आता स्वस्त बसणार नाही. या तुमच्या या प्रवृत्तीमुळं तालुक्यातल्या जनतेनं तुम्हाला घरी बसवलं. आता कालच्या घटनेच्या नंतर लोकांच्या मनात
उपस्थित बंधूंनो, साहेब आलेले सगळ्यांना उत्सुकता आहे साहेबांच्या मार्गदर्शनाची. मी जास्त बोलणार नाही. काल जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध व्यक्त करतो. मी आजचे आपले जे लाडके आमदार आहेत अमोलजी खताळ यांचं संयमी नेतृत्व मी जे काल पाहिलं ते मी इथं थोडं दोन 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 शब्दात सांगतो की काल त्या मुलाला मारायला इतके लोक आले होते, परंतु आमदार साहेबांनी तिथं जाऊन सांगितलं की त्याला मारू नका, याला ॲडमिट करा. व त्याच्यानंतर जो मॉब आपला तिथं कार्यालयात आला होता, सगळ्यांची इच्छा होती साहेब का इथं संगमनेर बंद ठेवावं, रस्ता रोको करावा, मोर्चा काढावा. साहेबांनी शेवटपर्यंत विनंती केली एक तास काय मोर्चा वगैरे काही काढायचा नाही. पण मी शेवटी साहेबांना सांगितलं, साहेब पब्लिकचा उद्रेक फार आहे, त्यांच्या भावना कुठेतरी हे होतात ते उत्तेजित, त्यांना कुठं थांबवण्याकरता आपल्याला निषेध मोर्चा काढावा लागेल. साहेबांनी ती विनंती मान्य केली आणि आज आपण मोर्चाच्या रूपाने इथं आलेलो आहे. मी इथं झालेल्या भ्याड हल्ल्याचा संगमनेर व्यापारी वर्गातर्फे निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो तुम्ही आता कसं काढायचं आम्ही राव, तुम्ही तिकडं तिकडं जा, आम्हाला काय, आमच्या काय कॅमेरे इथं तुमच्यामुळे जातील त्या तिकडं.
एक 40 वर्षानंतर एक सायबर कॅफे चालवणारा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आमचा भाऊ, लाडका भाऊ आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील हे जेव्हापासून आमदार झालेले आहेत तेव्हापासून काही ना काही हिंदू सणांमध्ये विघ्न आणायचं, काही ना काही कुरापती करायच्या. मात्र मी सांगू इच्छितो आमदार साहेब, संगमनेरची शिवसेना महायुती तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला जेवढे हल्ले करण्याचे प्रयत्न समोरचा काँग्रेस करील, आई जगदंबा तुम्हाला तेवढी ताकद देईल, आई जगदंबा तेवढं तुम्हाला सामर्थ्य देईल आणि या 40 वर्षामध्ये गेलेली मगरुरी ही एकदाची धुळीस मिळेल. आणि किती राजन सेना आली, किती अमृत सेना आली, टिकणार आणि टिकणार फक्त शिवसेना. मी घडलेल्या कालच्या घटनेचा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, त्या हल्लेखोराचा CDR report आणि तो कोणा गेल्या एक दिवस कोणाला भेटला त्याची माहिती घ्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय शौकतभाई.